जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha_parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. श्री शंकरराव चव्हाण जलाशयातील अकरावा गेट फसला, गावकऱ्यांनी धावून केली मदत. नांदेड श्री शंकरराव चव्हाण गोदावरी जलाशयातील अकरावा क्रमांकाचा गेट अचानक फसला होता. या गंभीर परिस्थितीची माहिती होताच गावातील नागरिकांनी तात्काळ धाव घेतली आणि गेट उचलण्यासाठी प्रशासनाला मोठी मदत केली. गावकऱ्यांच्या मदतीमुळे जलाशयातील पाण्याचा निचरा सुरळीतपणे सुरू करण्यात यश आले. नागरिकांनी दाखविलेली तातडीची प्रतिक्रिया आणि एकजुटीमुळे संभाव्य मोठा धोका टळला. या कामात अंकुश रगाडे, अनिल रगाडे, मिथुन रगाडे, उद्धव रगाडे यांनी पुढाकार घेत जलाशय प्रशासनास सहकार्य केले. त्यांचे हे सामाजिक भान आणि वेळीच दिलेली मदत गावकऱ्यांकडून कौतुकास्पद ठरत आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा संकट काळात नागरिकांची एकजूट आणि सहभाग किती महत्त्वाचा असतो हे अधोरेखित झाले आहे. प्रशासनासोबत गावकऱ्यांनी मिळून केलेल्या प्रयत्नामुळे जलाशयाचे गेट सुरळीतपणे कार्यरत करण्यात यश मिळाले. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. Diksha_parivartan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.